नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण अशा विषयावर चिंतन करणार आहोत, जो विषय म्हणजे आपण कुठलंही कर्म एखादं करायला घेतो, त्या कर्मानुरूप आपल्याला काहीही माहिती नसतं सुरुवातीला, परंतु ते कर्म घेतल्यानंतर त्या प्रकारची व्यवस्था व्हायला लागते. म्हणजे त्या गोष्टीची माहिती आपल्याला नसेल तर माहिती देणारा व्यक्ती उपलब्ध होतो किंवा ती वस्तू आपल्या समोर येते जे कर्म आपल्याला करायचं असतं. मग असं जेव्हा घडायला लागतं तेव्हा आपण समजलं पाहिजे की ती आपली व्यवस्था कोण करते, ती ती प्रकृती करते. कारण कर्मानुरूप गोष्टी जेव्हा आपल्या समोर यायला लागतात, ते कर्म माहिती नसताना त्या अनुरूप व्यक्ती भेटायला लागतात, तर तो योगायोग नसतो, तर ती प्रकृती आपल्याला त्या कर्मामध्ये सहाय्य करत असते. ती कशी करते त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. तर कर्मारंभे साधने उपलब्ध होती. कुठलंही कर्म करायला घेतलं जे आपल्याला माहिती नाही, पण ते कर्म करायची आपल्याला उत्सुकता असेल, जेव्हा ते कर्म करायला आपण घेऊ तेव्हा काय होतं, त्या कर्मानुरूप साधनं जे काय वस्तू माहिती आपल्याला उपलब्ध व्हायला लागते, अशा प्रकारची व्यक्ती भेटते किंवा वस्तू उपलब्ध व्हायला लागतात. तर मग तिथे समजावं की त्या मार्गे प्रकृती व्यवस्था करी. ती प्रकृती निसर्गदत्त प्रकृती असते, ती कर्माची व्यवस्था लावत असते. मग ती का व्यवस्था लावते किंवा प्रकृतीकडून सहाय्य कसं मिळत असतं, तर निश्चये प्रकृती भागचे मिळे, त्या कर्माची मनाप्रती पत जो राखी. निश्चय, त्या कर्माबाबतीचा आपला निश्चय जर निश्चल असेल, निश्चय दृढ असेल, निश्चय पक्का असेल, तर मग प्रकृती भागचे मिळे. मग ती प्रकृती निश्चया अनुरूप, निश्चय दृढ असल्याने त्या प्रकारची व्यवस्था करायला लागते, त्या गोष्टी माहिती व्हायला लागतात. कुठलंही कर्म करताना त्या त्या वस्तू उपलब्ध व्हायला लागतात. प्रकृती भागचं आपल्याला तेव्हा मिळायला लागतं. कधी मिळतं? जेव्हा आपला निश्चय त्या कर्माबाबतीत दृढ असेल, निश्चय निश्चल असेल, तेव्हा प्रकृती भागचं आपल्याला मिळायला लागतं. आणि त्या कर्मातून काय होतं, प्रकृती भागचं तेव्हा मिळतं. आणि दुसरी गोष्ट, त्या कर्माप्रती पत मनाप्रती राखी. त्या कर्माची पत प्रतिष्ठा जेव्हा आपण अंतरामध्ये जपतो, त्या कर्मावर निश्चय दृढ करून प्रतिष्ठाही जपतो, पतही राखतो, तेव्हाच प्रकृती भागचं आपल्याला मिळायला लागतं आणि ते उपलब्धही व्हायला लागतं.
आणि मग जेव्हा समयाची साधनं, स्वय साधन, जेव्हा आपल्याला अत्यावश्यक असतं ते साधन आणि ते उपलब्धही होतं सहजासहजी, तेव्हा ते प्रकृतीकडून आपल्याला मिळालेलं असतं. आणि मग तेच सहाय्य ईश्वरांकित आहे असं आपल्याला समजतं, कारण ती व्यवस्था आपण करू शकत नसतो, परंतु ते मिळतं, उपलब्ध होतं, तेव्हा ते प्रकृतीकडून मिळालेलं असतं. मग कर्मनिष्ठत्वे म्हणू जे हे जे यथार्थ कर्मनिष्ठ, ते कर्मबाबतीत आपला निश्चय प्रतिष्ठा दृढ असेल आणि ते कर्म करत असताना कर्मनिष्ठत्वे मन आणि देह याच्या संयोगाने यथार्थ कर्म जेव्हा आपल्या हातून घडेल, त्या कर्मातून यशपंथ रूढ होईल, यशाच्या पंथावर आणि प्रगतीच्या मार्गावर आपण चालायला लागू. ते तेव्हाच घडेल. आणि ही व्यवस्था प्रकृतीकडून आपल्याला मिळत असते, त्याचे संकेत मात्र आपण लक्ष देऊन घेतले पाहिजे, लक्षात आले पाहिजे. आणि मग असे कर्म व्यवहारच कर्मात उतरतात, सत्यात उतरतात आणि मग ते सहाय्य प्रकृतीकडून आपल्याला मिळायला लागतं. म्हणजे कर्मारंभे साधने उपलब्ध होती, त्या मार्गे प्रकृती व्यवस्था करी. कारण तुम्ही जर एखाद्या गोष्टीमागे, एखाद्या कर्मामागे मनापासून काम करायला लागले, आपला निश्चय दृढ असेल, त्या कर्माची प्रतिष्ठाही जपत असाल, तर तुम्हाला प्रकृतीकडून सहाय्य मिळेल आणि त्यातून यश प्राप्त होईल. याविषयी अनेक प्रकारचे चिंतनं आहेत की प्रकृती कशी व्यवस्था करत असते, पण ते आपल्या लक्षात येत नाही. ते लक्ष देऊन ठेवलं पाहिजे की ती व्यवस्था करण्यात आपण असमर्थ होतो, पण ते संयोगाने आपल्याला ती गोष्ट प्राप्त झाली आणि त्यातून मार्ग मिळाला, कारण ती प्रकृती व्यवस्था करत असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याविषयी आपण चिंतन केलं की प्रकृती सहाय्य कसं मिळतं आणि आपल्याला कसं कळतं, त्याविषयी आपण बोललो. धन्यवाद.